कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. देशातील व राज्यातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट ही 15 ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की 15 ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. पण इथं प्रश्न उपस्थित होतो की अखेर 15 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे 15 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात 100% येणार या ठिकाणी प्रचंड तेजी आणि देशांतर्गत बाजारामध्ये 15 ऑगस्ट नंतर प्रचंड बदलणार कांद्याचा बाजारभाव. पण इथं पुन्हा एकदा प्रश्न उत्पन्न होतो की 15 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात जो प्रचंड बदल होईल याच्यामुळे 15 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात तेजी येऊन अखेर कांद्याचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार? जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील सविस्तर आणि अचूक उत्तरे, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला का बरं सबस्क्राईब करत नाहीत? अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझीही मेहनत बघून या ठिकाणी चॅनलला जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्यायलाच हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आपल्या सर्वांना येणारा नवीन व्हिडिओ सातत्यानं बघावयास मिळत राहील आणि दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल केल्यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी मिळत राहील या ठिकाणी प्रोत्साहन.
याच्यामुळे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना विनम्र विनंती करतो की आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून एकदा नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट की 15 ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार कांद्याचा बाजारभाव. पण इथं प्रश्न उपस्थित होतो की अखेर 15 ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय बरं घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे 15 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात प्रचंड बदल होईल आणि या बदलामध्ये कांद्याच्या बाजारभावात चांगली तेजी येईल. पण अशा परिस्थितीत प्रश्न उत्पन्न होतो की 15 ऑगस्ट नंतर कांद्याच्या बाजारभावात जो बदल होणार आहे आणि याच्यामुळे जी तेजी येणार आहे, तर या तेजीमध्ये अखेर 15 ऑगस्ट नंतर कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार आहे? चला तर मग आपल्या मनातील सर्वात महत्त्वाच्या या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. आपण सर्वांनी जर बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही आपल्याला 1200 ते 1300 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत आहे. जर आपण सर्वांनी बघितलं की सध्या कांद्याचा बाजारभाव का दबावात आहे, तर कांद्याचा बाजारभाव दबावात असण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे बांगलादेशची कांदा खरेदी की जी आणखीन सुरू झाली नाही. परंतु मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता आहे की जी माहिती आमच्यापर्यंत पोहोचली आहे त्यानुसार 15 ऑगस्टपासून बांगलादेशची कांदा खरेदी ही आपल्याला पूर्ववत होताना दिसू शकते. याच्यामुळे 15 ऑगस्ट नंतर आपल्याला कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात गॅप दिसू शकतो. आणि दुसरीकडे उत्तर भारतात 9 ऑगस्टला या ठिकाणी श्रावणसुद्धा संपणार आहे आणि उत्तर भारतात 9 ऑगस्टला जो श्रावण संपणार आहे तर याच्यामुळे आपल्याला कांद्याची मागणी तिकडून पण वाढताना दिसेल. याच्यामुळं 15 ऑगस्ट नंतर उत्तर भारतात कांद्याची मागणी वाढणं आणि बांगलादेशची कांदा खरेदी सुरू होणं, सोबतच चांगल्या गुणवत्तेचा कांदा देशात कमी प्रमाणात असणं, या तीन महत्त्वाच्या कारणांमुळे 15 ऑगस्ट नंतर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये गॅप दिसणार आहे. हा जो गॅप आहे तो कांद्याच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करणार आहे आणि याच्यामुळे 15 ऑगस्ट नंतर कांद्याचा बाजारभाव प्रचंड बदलून सुरुवातीला 2000 पार आणि अनुकूल परिस्थितीत त्यानंतर 2500 पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे.
अशा परिस्थितीमध्ये कांदा विक्रीचा विचार तुमच्या मनात असेल तर तुम्हाला साधा आणि सोपा सल्ला देतो की कांद्याचा बाजारभाव हा 2000च्या वर गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये आपण सर्वांनी टप्प्याटप्प्याने थोडा थोडा कांदा विकायचा, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही कशी बरं राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ जर आपल्या सर्वांना आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.